परळी शहराध्यक्ष काँग्रेस बहादूरभाई, आपण आता उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत नगराध्यक्ष पदाचे, नगरसेवक पदाचे. तर आता वंचित बहुजन आघाडीसोबत आपण आघाडी केलेली युती, तर त्यांना किती जागा दिल्या तर आपण किती जागेवर लढत करणार आहेत?
आमचं दोघांचं 50% 50% जागेवर ठरलं होतं. अध्यक्षपद आमच्याकडे राहील आणि 50% जागा त्यांना पाहिजे, 50% वंचितला, 50% काँग्रेसला. त्याप्रमाणे आम्ही जागा वाटप केले. आता आमच्याकडे जे 50%चा कोटा होता 17, ते 17 अर्ज आम्ही भरलेले होते. त्यात एक अर्ज बाद झाला, 16 अर्ज उमेदवाराचे आणि एक अर्ज नगराध्यक्ष, असे आमचे 17 आहेत. आणि वंचितनं सहा उमेदवार त्यांनी अर्ज दाखल केलेत आणि एक त्यांचं एकला EB form जोडला नाही, असे त्यांचे 7 आहेत. म्हणजे 16 7 23 सदस्य म्हणून आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि एक अध्यक्षपदासाठी निवडणूक लढत आहोत. आणि आमच्याकडे आणखीन शेवटच्या क्षणी लोक आले, पण त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला असल्याने त्याला आम्ही EB form जोडू शकलो नाही, म्हणून त्यांना आम्ही आता लवकरच पुरस्कृत करणार आहेत. ती संख्या जवळ 5-6 होणार, जवळपास 30ची संख्या आमची होऊन आम्ही निवडणूक लढवित आहोत.
आपले स्टार प्रचारक कोण कोण राहतील?
स्टार प्रचारक आमच्या पक्षाचे जे लिस्ट आहे त्याच्यातून ते राहणार आहेत आणि ते त्यांची प्रचारसभाही आपण ठेवणार आहोत.
ठीक आहे. हे होते काँग्रेसचे शहराध्यक्ष बहादूरभाई सय्यद हनीफ. यांना पूर्ण आपले ताकदीनं लढून नगर परिषद असे बोलले आहेत.
उमेदवार.